पूर्वी माणसं एकमेकांना भरभरून बोलायचे. पत्र सुद्धा लांब लचक दोन चार पानं लिहायचे. पत्र सुद्धा लांब लचक दोन चार पानं लिहायचे. त्याच्यामुळे माणसाचं मन मोकळं मोकळं व्हायचं. त्याच्यामुळे माणसाचं मन मोकळं मोकळं व्हायचं. हसणं काय, रडणं काय, खळखळून यायचं. माणसाने माणसाशी संवाद तोडला आहे. माणसाने माणसाशी संवाद तोडला आहे म्हणून तो घराघरात एकटा पडला आहे. म्हणून तो घराघरात एकटा पडला आहे. येत्या काळात ही समस्या अकराळ विक्राळ होईल. येत्या काळात ही समस्या अकराळ विक्राळ होईल, तेव्हा आपल्या हातातून वेळ निघून जाईल. कदाचित माणूस विसरेल संवाद साधण्याची कला. कदाचित माणूस विसरेल संवाद साधण्याची कला. याच्यामुळे येऊ शकते मूक होण्याची बला. पूर्वी माणसं एकमेकांना भरभरून बोलायचे. पत्र सुद्धा लांब लचक दोन चार पानं लिहायचे. पत्र सुद्धा लांब लचक दोन चार पानं लिहायचे. त्याच्यामुळे माणसाचं मन मोकळं मोकळं व्हायचं. त्याच्यामुळे माणसाचं मन मोकळं मोकळं व्हायचं. हसणं काय, रडणं काय, खळखळून यायचं. म्हणून तेव्हा हार्टमध्ये ब्लॉकेज फारसं नव्हतं. म्हणून तेव्हा हार्टमध्ये ब्लॉकेज फारसं नव्हतं. राग असो, लोभ असो, मोकळं चाकळं होतं. पाहुणे रावळे गाठी भेटी सतत चालू असायचं. पाहुणे रावळे गाठी भेटी सतत चालू असायचं. त्याच्यामुळे प्रत्येक माणूस टवटवीत दिसायचं. आता मात्र माणसाच्या भेटीत झाल्या कमी. आता मात्र माणसाच्या भेटीत झाल्या कमी. चुकून भेट झाली तर आधी बोलायचं कुणी? चुकून भेट झाली तर आधी बोलायचं कुणी? ओळख असती, नातं असतं, पण बोलत नाहीत. ओळख असती, नातं असतं, पण बोलत नाहीत. काय झालंय कुणास ठाऊक, त्यांचं त्यांनाच माहीत. घुम्यावनी बसून राहतो करून पुंगट तोंड. घुम्यावनी बसून राहतो करून पुंगट तोंड. दिसतो असा जसा काही निवडुंगाचं बोंड. व्हॉट्सअपवर प्रत्येकाचेच भरपूर ग्रुप असतात, तुमचेही असतील. व्हॉट्सअपवर प्रत्येकाचेच भरपूर ग्रुप असतात. बहुतांश सदस्य तर नुसते येड्यावानी बघतात. त्यांनी मेसेज वाचल्याच्या दिसतात निळ्या खुणा. त्यांनी मेसेज वाचल्याच्या दिसतात निळ्या खुणा, पण रिप्लायसाठी शब्दांचा सुटत नाही पाणा. नवीन नवीन व्हॉट्सअपवर चांगलं बोलत होते. नवीन नवीन व्हॉट्सअपवर चांगलं बोलत होते. दोन चार शब्द तरी टाईप करीत होते. दोन चार शब्द तरी टाईप करत होते. आता मात्र बऱ्याच गोष्टी इमोजीवरच भागवतात. आता मात्र बऱ्याच गोष्टी इमोजीवरच भागवतात. कधी कधी तरकटी करून इमोजीनेच रागवतात. ते लाल तोंड.
म्हणून इतर प्राण्यांसारखं माणसं मुकी होतील का? प्रश्न काय पडलाय? म्हणून इतर प्राण्यांसारखी माणसं मुकी होतील का? भावना दाबून धरल्या म्हणून माणसाला शिंग येतील का? भावना दाबून धरल्या म्हणून माणसाला शिंग येतील का? काय सांगा नियती म्हणेल लावा याला शेपटी. काय सांगा नियती म्हणेल लावा याला शेपटी. वाचा देऊन बोलत नाही बराच दिसतो कपटी. वाचा देऊन बोलत नाही बराच दिसतो कपटी. म्हणून म्हणतो बोलत चला काय सोबत येणार. म्हणून म्हणतो बोलत चला काय सोबत येणार. नसता तुमची वाचा जाऊन नक्की शेपूट येणार. नसता तुमची वाचा जाऊन नक्की शेपूट येणार. धन्यवाद. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आमच्या Hasu ani Aasu या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.